ऑर्किड्स द इंटरनॅशनल स्कूलने मुंबईत ‘इमॅजिन हब’ सुरू करून शिक्षणाच्या स्वरूपात आणले बदल. प्रख्यात चित्रपट निर्माता राहुल श्रीवास्तव, अॅपल इंडियाचे एज्युकेशन हेड हितेश शहा आणि ऑर्किड्स द इंटरनॅशनल स्कूलच्या ॲकॅडमिक्सच्या व्हीपी कविता चॅटर्जी यांच्या हस्ते लॅबचे उद्घाटन. ‘इमॅजिन हब'मध्ये STEM, खगोलशास्त्र, परफॉर्मिंग आणि व्हिज्युअल art लॅब्जचा समावेश आहे.
To such a scene in Bollywood by depicting prominent diseases such as fatty liver cancer, cancer in malaria, and many more, which can be edited
Mulund कॅम्पसमध्ये सुरू केलेल्या या labs विद्यार्थ्यांमधील कौशल्ये वाढवण्याच्या, समस्या सोडवण्याच्या क्षमतेस प्रोत्साहन देण्याच्या आणि कल्पकतेला प्रेरणा देण्याच्या दृष्टीने बनवल्या आहेत. शिक्षणातील परिवर्तनाच्या युगात हा उपक्रम सुरू करत, एक अग्रगण्य के ट्वेल्व शृंखलेतील शाळा, ऑर्किड्स द इंटरनॅशनल स्कूलने नाविन्यपूर्ण असा ‘इमॅजिन हब’ सादर केला. अत्याधुनिक कला प्रयोगशाळांचे उद्घाटन सुप्रसिद्ध चित्रपट निर्माते राहुल श्रीवास्तव, अॅपल इंडियाचे एज्युकेशन हेड हितेश शहा, ॲकॅडमिक्स-ऑर्किड्सच्या व्हीपी कविता चॅटर्जी आणि ऑर्किड्स द इंटरनॅशनल स्कूल मुलुंड कॅम्पसच्या प्राचार्या सुनयना अवस्थी यांच्या हस्ते करण्यात आले. मुलुंड कॅम्पसमध्ये सुरू करण्यात आलेल्या ‘इमॅजिन हब'मध्ये खगोलशास्त्र, robotics, M S C coding, tinkering, नृत्य, नाटक, संगीत, विणकाम आणि छपाई, कुंभारकाम आणि चित्रकला यांचा समावेश असून ते अनुक्रमे ऑर्किड्स मुलुंड, ठाणे, सीवुड्स आणि सायन कॅम्पसमध्ये उपलब्ध असतील. होमलिन या तंत्रज्ञानविषयक ज्ञानाद्वारे संपूर्ण इंटेरियर सर्व्हिसेस पुरवणाऱ्या तंत्रज्ञान आधारित इंटेरियर डिझाईन कंपनीने ‘इमॅजिन हब’ लॅब्स बनवले आहेत.
नमस्कार, मी कविता चॅटर्जी आणि मी ऑर्किड्स इंटरनॅशनल स्कूल जे के ट्वेल्वची चेन आहे त्याला रिप्रेझेंट करते. आणि आज आम्ही अ, आमच्या नऊ लॅब्सचं इनॉग्रेशन केलं आणि त्याचं नाव आहे इमॅजिन हब. अ, आजचा दिवस खूपच सुंदर आहे, मुलांना खूप शिकण्यासारखं आहे. मुलं जनरली क्लासरूममध्ये शिकतात, पण आम्ही हे क्लासरूमचं जे टीचिंग आहे त्याचं एक्सटेन्शन आम्ही लॅब बेस्ड टीचिंगमध्ये केलं आहे. ग्राउंड्सवर आपण बघितलं, नऊ प्रकारचे डिफरंट लॅब्स आहेत. त्याच्यामध्ये परफॉर्मिंग आर्ट्स हा पू- पूर्ण वेगळा सेक्शन आहे. त्याच्यामध्ये म्युझिक, डान्स, थिएटर, जे नवीन आहे ते पॉटरी आहे. म्हणजे माती, मातीनीच आपण सगळे घडलं होते. मातीच्या अ, उपयोगाने आपण कसं मुलं स्वतःचं क्रिएटिव्हिटी यूज करून, स्किल यूज करून कसं त्याच्यातून क्रिएटिव्ह आयटम्स घडवणार. आणि विविंग हे पण हे आमचं एक नवीन लॅब आहे. तिथे मुलांनी म्हणजे वेगळ्या वेगळ्या मशिनरीज यूज करून कसे ते आपल्या अ, जे ओल्ड कल्चर आहे ते कसं ते फॉलो करणार त्याच्यानुसार. मध्येच आम्ही पॉटरी पण करतो आहे. त्याच्यामध्ये वेट क्ले नी मुलं भरपूर शिकणार.
क्रिएटिव्हिटी त्यांची यूज करणार. त्याच्यात त्यांना मास्क मेकिंग आहे, डिफरंट काइंड ऑफ पॉटरीज आहेत आणि वेगळे वेगळे आयटम्स आहेत जे मुलांनी स्वतः अ, घडवणार आहेत. टीचर्स त्यांना फक्त मदत करतील, पण त्यांचं स्वतःचं इमॅजिनेशन आणि क्रिएटिव्हिटी यूज करून ते त्याच्यातून ते बनवणार आहेत.
तर किती प्रभावी असणार आहे मुलांसाठी?
मुलांसाठी ह्याचा प्रभाव भरपूर असणार, कारण आतापर्यंत जी मुलं शिकत होती ते कमीत कमी आपण टेक्स्टबुक घेऊन आणि अ, जे शिक्षक असतात क्लासमध्ये त्यांच्या माध्यमातून शिकतो. जास्तीत जास्त आपण रिसोर्सेस म्हणून युट्यूबचे माध्यम किंवा वेगळे पीपीटीज वगैरे वापरतो. पण लॅब बेस्ड टीचिंग म्हणजे काय? लॅब बेस्ड टीचिंग म्हणजे जे आपण क्लासमध्ये पुस्तकात शिकणार आहे ते ऍक्च्युली आपण जाऊन हँड्स ऑन एक्सपिरियन्स त्या लॅबमध्ये करणार आहे. तर त्याच्यामुळे मुलांना भरपूर आनंद पण मिळेल आणि त्यांना एक वेगळं टाईपचं सेटअप पण मिळेल.
मॅडम, एक.
छोटंसं उदाहरण घेते, ॲस्ट्रॉनॉमी लॅब. म्हणजे मुंबईमध्ये तर आम्ही पहिली शाळा आहोत जे अ, ज्यांनी ॲस्ट्रॉनॉमी लॅब सुरुवात केलेली आहे. ॲस्ट्रॉनॉमी म्हणजे मुलं जनरली जे शिकतात ते आयदर बुक्समध्ये बघून शिकतात, नाहीतर ते आपलं व्हिडिओज किंवा पीपीटी जे नेटवर अवेलेबल आहे. या लॅबमध्ये आम्ही नेऊन मुलांना ऍक्च्युली ते कसं आपलं मून, सन ह्याचे फेजेस कसे असतात, कसं घडतं, कसं वेट आहे आपलं मार्सवर, तर मार्सवर जे वेट आहे आणि अर्थमध्ये वेट आहे हे कसं डिफरंट आहे, डिफरंट प्लॅनेट्सवर कसं आहे, ते या माध्यमातून शिकणार. ॲस्ट्रॉनॉमीचं अजून एक एक्सटेन्शन असं आहे की मुलांना फक्त लॅबमध्ये नाही तर ह्याचं फिजिकल एक्सटेन्शन पण आहे, जिथे मुलांना आम्ही बाहेर घेऊन जाणार स्पेस कॅम्पच्या माध्यमातून आणि तिथे मुलं जाऊन की एका क्लिअर स्कायमध्ये आपण एका अंधाराच्या रात्री एका क्लिअर स्कायमध्ये कसे आपले गॅलेक्सीज बघू शकतो, कसे तारे बघू शकतो, हे सगळं त्यांना आम्ही शिकवणार आहोत.